गुड मॉर्निंग साईराम. आज दिवस सहावा, तर बघूया पुढे.
तर साईराम, तुम्ही पाहू शकता दिंडीची सर्व माणसं गेली आहेत. आता राहिले ते फक्त रांदे आणि दोन.
सगळ्यां माग, सगळ्यां पुरं. जाबर का दिसत नाही तू ब्लॉग मध्ये यावाला पाहिजे सो 100%. मग आता कसा हे बघ, दिसतो ना आपण? दिसतोय 100%.
कुठे दिसतो?
100%. आता कसा, चला आता सगळ्यात पाठी आहोत सध्या आम्ही. आता सगळ्यात पाठीच राहतो.
सगळ्यां पाठी नाही, सगळे पाठी ठेवलं.
सगळे आम्हाला पाठी ठेवलं ना आता. 100%.
टॉपचं गेरे.
काल डायरेक्ट क्लच पेटी नवीन टाकल्यान तर बघ आलाय बघ, रिटर्न डायरेक्ट रिवर्स. चला, ओम साईराम, चलो.
तर गाईज, बघू शकता आपण आता थोडे पुढे आलेलो आहोत चालत. सकाळ झालेली आहे.
वॉर्मअप करताना दाखवते थोडा.
तर आपण आता कर्जुले पठाराजवळ आपण आलेलो आहोत चालत. तर तुम्हाला दाखवतो या बघा. आणि आता भूक पण लागलेली आहे, तर बघूया पुढे कुठे नाश्ता भेटतोय काय. नाश्ता वगैरे आम्ही केला आहे, पण आम्ही आता आमच्या नाश्त्याच्या जागेवर पोहोचलेलो आहोत. बघू शकता सर्व नाश्ता करतात. तर बघा आमची ID, पेणवासियांची मानाची पालखी, वर्ष 17वे. तर आता आपण चंदनापुरी घाटात आलेलो आहोत. एंट्री झालेली आहे. Let's go. हे बघू शकता, इथे छोटंसं एक मंदिर आहे गणपतीचं घाटामध्ये. खूप छान अशी मूर्त आहे इथे एक दगड कोरीवर.
खूप छान असं म्हणजे बघूनच खूप मनाला शांतता वाटली. आणि हे बघू शकता तुम्ही घाटाचा नजारा चंदनापुरी. आणि हे भानुबाईचं काहीतरी निवासस्थान आहे चंदनापुरी घाटातलं, तर ते पण तुम्हाला जवळून दाखवतो.
संगीत कसा वाटते घाट उतरताना? काय जिवारी.
हे बघा, आपण आता घाटातून उतरतोय. बस वगैरे खूप चालू आहे तिथे, तर गाडी कमीच आहे इथे, चालत नाही जास्त, पण बघू शकता. तुम्हाला बोललेलो की जवळून दाखवतो भानुबाईचं निवासस्थान, तर बघू शकता. हो, आम्हाला माकड भेटलेले आहेत घाट उतरताना, तर मी तर घाबरलोय पूर्ण की मोबाईल वगैरे काय नेतात की काय, तर बघूया पुढे.
अरे झोपार चाललं बघताना असं जे बहिण जसं काही ये बहिण आम्हीच कारलं तर म्हणा.
काय नवलं काल तर काय हे थांब थांब थांब,
धर याला काय बहीण ब्लॉग बनवायचा.
पल्लालं पल्लालं.
हे पण खूप सुंदर बघण्यासारखं आहे. डोंगर आहे, डोंगराच्या मधून हायवे तयार केलेला आहे, तर बघू शकता. ते पण तुम्हाला पुढे गेल्यावर जवळून दाखवतो मी. हे बघा, तुम्हाला बोललेलो की जवळ पण आलेला आहे डोंगर, तर या डोंगराच्या मधून हायवे आहे. तर हे बघा, इथून गाड्या पास होतात जाणाऱ्या आणि इकडून येणारे पास होतात. तर खूप छान असं म्हणजे सौंदर्य आहे इकडे.
बघू शकता आता आपण श्रीकृष्णाच्या देवळात आलेलो आहोत. इथे घाट उतरला नंतर आणि इथे एक विहीर पण आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. खूप छोटी आहे पण एकदम खोल पण आहे. हे बघा तुम्हाला देवाविना जिने व्यर्थ दौडू नको, चिंतन कर. आता गाईज आम्ही आता निघालेलो आहोत तिथून आराम करून. तर बघा हायवे पूर्ण मोकळाच आहे. आणि आम्ही आता इथं हॉटेलजवळ थांबलेलो आहोत पाण्याची बॉटल घ्यायला. तर पाणी बॉटल वगैरे घेतलेली आहे प्यायला आणि निघालेलो आहोत. तर आम्ही जात नव्हतोच, पण हा बोलत होता ये म्हणून आम्ही गेलो. तर आता आम्ही निघालेलो आहे. तर आम्ही आता जेवणाच्या वस्तीवर तर आम्ही थांबणार नाही, कारण की आमचे पाय पण खूप दुखतात आणि ऊन पण तसंच आहे, कारण की आम्ही खूप लेट होऊ नंतर रात्री, त्यामुळे आम्ही थांबलोच नाही.
हा जयेश इथं होता.
सरळ संगमनेरच्या रोडवर आलेलो आहोत. तर हे बघा, आणि आता आम्ही चाललेलो आहोत संगमनेरच्या पण पुढे.
संजू शेठ, संकेत.
खाता पिता हॉटेलच्या तिकडे चाललेलो आहोत संगमनेरला. आमची वस्ती थोडी पुढे गेलेली आहे. तर बघूया आपण पुढे, तुम्हाला दाखवतो आता. आता ते पुढे तिकडेच भेटू हॉलवर. हे बघू शकता खूप सर्व दमलेले, आरती वगैरे झालेली आहे, जेवण पण केलेलं आहे सर्वांनी. आता सर्व आराम करत आहे. चला गुड नाईट.